बॉर्डर गावस्कर ट्रॉफीचा पहिला सामना पर्थ येथे खेळला जाणार आहे. भारत आणि ऑस्ट्रेलियामध्ये 22 नोव्हेंबरपासून कसोटी सामना सुरू होणार आहे. त्याआधी हैराण करणारा एक दावा समोर आलाय. ऑस्ट्रेलियाचा माजी क्रिकेटपटू ब्रँडन ज्युलियनने 5 टेस्टमध्ये मॅचच्या सिरीज आधी अनेक दावे केले आहेत. ज्युलियननुसार भारतीय टीमसमोर अनेक आव्हानं आहेत. पर्थमध्ये ऑस्ट्रेलियन टीम 4 दिवसात जिंकू शकते असं त्यांचं म्हणणं आहे. फॉक्स क्रिकेटवर बोलताना ज्युलियनने टीम इंडियाची सर्वात मोठी चिंता विराट कोहली असल्याचं म्हणला. भारतीय कॅप्टन रोहित शर्मा आणि हेड कोच गौतम गंभीर यांच्यासोबत ताळमेळ बसवणं विराटला जमत नसल्याचा दावा ज्युलियनने केला आहे. विराट कोहली सध्या ऑस्ट्रेलियात चर्चेचा विषय बनलाय. ऑस्ट्रेलियन मीडियापासून तिथले दिग्गज विराटच्या फॉर्मबद्दल बोलत आहेत. 1993 ते 1999च्या दरम्यान ऑस्ट्रेलियासाठी 7 टेस्ट आणि 25 वनडे खेळलेल्या ब्रँडन ज्युलियनने कोहलीबद्दल हैराण करणारे दावे केले. न्यूझीलंडविरुद्ध विराट ज्या पद्धतीने आऊट झाला ते भारतीय टीमच्या दृष्टीने चिंताजनक असल्याचं ज्युलियन म्हटला. ज्युलियननुसार विराट कोहली सध्या आपल्या बेस्ट फॉर्ममध्ये नाहीये. रोहित शर्मा आणि कोहलीबद्दल त्यांचं जमत नाही. त्यांची खेळण्याची पद्धत टीमची सुसंगत नाही असं ज्युलियन म्हटलं आहे. ज्युलियनने पर्थ कसोटीबद्दल हैराण करणारा दावा केलाय. पर्थमध्ये ऑस्ट्रेलियन टीम भारताला फक्त 4 दिवसात हरवेल असा त्यांचा दावा आहे. त्यामागची कारणंसुद्धा त्यांनी सांगितली. टीम इंडियाचे फलंदाज आणि गोलंदाज दोघांचा फॉर्मसाठी संघर्ष सुरू आहे असं तो म्हणाला. रोहित शर्मा पहिल्या कसोटीत खेळण्याची शक्यता कमी आहे. जसप्रीत बुमराह कॅप्टन असू शकतो. त्याच्यावर ओपनिंग बॉलर आणि कॅप्टन म्हणून दबाव असेल. अचानक एका महत्त्वाच्या सिरीजमध्ये कॅप्टनशिपचा दबाव येऊ शकतो असं ज्युलियनचं मत आहे. आणि ही सगळी परिस्थिती लक्षात घेऊन पॅट किमन्सची टीम पहिली टेस्ट जिंकण्यासाठी फेवरेट असल्याचं त्यांनी सांगितले. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.